नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news IBM TV 9. मी विजय खवसे. सध्या मी रामटेकमध्ये आहे आणि रामटेकमध्ये जे आहे बघू शकता शेतकऱ्यांचा जो आहे मोर्चा आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर कोवळे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला आहे. तहसील कार्यालयावर तो मोर्चा हा निघालेला आहे. आपण बघू शकता तहसील कार्यालयावर हा मोर्चा चाललेला आहे आणि एकच मागणी आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये जो घोटाळा झाला आहे त्या घोटाळ्याची चौकशी करावी आणि दोषीवर जे आहे कारवाई करावी, या मागणीसाठी हा मोर्चा या रामटेक या ठिकाणून निघालेला आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे मोर्चामध्ये शेतकरी सामील झालेले आहे. आपण बघू शकता मोर्चा हा निघालेला आहे. तहसील कार्यालयावर थेट मोर्चा हा चाललेला आहे. जिल्हा बँकेमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या मोर्चामधून जे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांनी केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मोठ्या संख्येत जे आहे शेतकरी वर्ग या ठिकाणी आले. दादा कुठून आले काका?
नैकुंडवरून.
हा?
नैकुंडवरून.
काय मागणी आहे? मागणी काय?
22 करोड.
22 करोड असं काही म्हणून राहिले.
काय काय तू शेतकरी आहे?
हो.
काय मागणी आहे?
पाहिजे सुनील केदारने नेलेवाले.
काय झालं केलं सुनील केदार?
22 करोड घेऊन पळाले आहे, ते पैसे पाहिजे आम्हाला.
तुमचे पण होते का त्याच्यात?
हो, माझे 2 लाख होते.
2 लाख होते.
हा,
हे बघू शकता शेतकऱ्यांचे सुद्धा त्यामध्ये पैशाची गुंतवणूक होती आणि अशाच जे आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये घोटाळा झालेला आहे आणि ते आमचे पैसे परत देण्यात यावे या मागणीसाठी जे आहे हे सर्व शेतकरी या ठिकाणी आलेले आहे. आणखी विचारू, काका काय मोर्चामध्ये सामील झालेले आहे तुम्ही?
आम्ही शेतकरी आहो
हा, हा.
पथरई इथून आणि तिथे कोऑपरेटिव्ह बँक होती पवनीला.
हा, हा.
तिथे कयो गरीब कास्तकाराचे, शेतकऱ्याचे, शेतमजुराचे पैसे होते, ते शेतकऱ्याला मिळाले पाहिजे अशी आमची इच्छा आहे, म्हणून या मोर्चात आम्ही सामील झालेलो आहे.
कोण्या गावून आले तुम्ही?
पथरई.
पत्रे इथून. काय नाव आहे तुमचं?
देवीदास दिवटे.
तुमची पण पैशाची गुंतवणूक झाली होती?
हो.
किती झाली होती?
होती माझी 30-40 हजार रुपये तेव्हा.
30-40 हजार.
हो.
म्हणजे शेतकऱ्यांच्या पैशाची गुंतवणूक जी आहे या बँकेमध्ये होती आणि त्या बँकेमध्ये घोटाळा झाला आहे, म्हणूनच त्यांचे पैसे परत करण्यात यावे यासाठी हा मोर्चा या रामटेकमध्ये निघालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहे जे सुधाकर कोवळे आहे आणि गज्जू यादव जो आहे भारतीय जनता पार्टीचे नेते यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला आहे. महिलांचा सुद्धा मोठा सहभाग आहे, आपण बघू शकता या महिला सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाल्या आहे. काय सांगाल ताई, कशासाठी मोर्चात आल्या?
ताई, ते केदारनाथनं गरीब शेतकऱ्यांचे जे पैसे खाल्ले ते आम्हाला परत द्या.
काय तुमचे पण होते का?
आमचे पण होते. आम्ही आमच्या घरचे शेतकरी नाही आहे का?
हा, अच्छा.
सर्वांचे पैसे, गोरगरिबांचे पैसे खाल्ले आणि ते विरोध करत आहे, लाडली योजनेचा विरोध करत आहे.
ते लाडली योजनेचा विरोध आम्हाला पाहिजे नाही, आम्हाला लाडली
त्याच्याबद्दल पूर्ण महिला समाज
आजचा जो मोर्चा जो आहे त्या जिल्हा बँकेमध्ये घोटाळा झाला त्याच्या संदर्भात आहे. त्या संदर्भात सगळ्या महिला इथे सुद्धा तुमची सुद्धा गुंतवणूक होते का त्याच्यामध्ये? या
हो हो, आमची पण सुद्धा गुंतवणूक होती आहे आणि आमचा जो किसानचा योजनेचा पैसा खाल्लेला आहे त्यांनी, तो पैसा आम्हाला परत पाहिजे आहे.
हो हो हो, हे पूर्ण शेतकऱ्यांच्या घरचे आहे, परत पाहिजे.
नक्कीच जो शेतकऱ्यांचा जो पैसा आहे, ज्या शेतकऱ्यांच्या जे शेतकऱ्यांनी जे बँकेमध्ये गुंतवणूक केली होती तो पैसा जो आहे त्या पैशाचा जो घोटाळा झालेला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांचे पैसे वापस देण्यात यावे या मागणीसाठी जो आहे आज जो भारतीय जनता पार्टीच्या वतीने रामटेकमध्ये मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला.
जो रोखे घोटाळा झाला त्यामध्ये या जिल्ह्यातल्या सामान्य शेतकरी असेल, नोकरदार असेल, सामान्य व्यावसायिक असेल, शिक्षक असेल, पानटपरीवाला असेल, मोची असेल, अशा सर्व सामान्य उद्योजक वर्ग असेल, शेतकरी असेल, यांचा मोठ्या प्रमाणात पैसा या बँकेत होता.
अरे उसको बाजू.
रोखे घोटाळ्याच्या मार्फत या बँकेचे तत्कालीन जे प्रमुख होते, संचालक होते आणि या जिल्ह्यात स्वतःला नेता म्हणवणारे श्री सुनील केदार यांनी यामध्ये फार मोठा घोटाळा केला. तत्कालीन 140 कोटी रुपयाचा व्याज बट्ट्या पकडता आज 1450 कोटी रुपये हे लोकांना देणे आहे. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये याला बराच वेळ झाला, परंतु आता आमची सरकारला ही मागणी आहे, निवेदन आम्ही याच्यासाठी देतोय की हे 1400 कोटी रुपये वसूल करा. तत्कालीन सर्व संचालक मंडळाकडून हे 1400 कोटी रुपये वसूल करा आणि आमच्या सामान्याच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या खिशात हे 1400 कोटी रुपये आम्हाला द्या, कारण हे आमच्या हक्काचे आहे. आणि ज्या नालायकांनी या घोटाळ्यामध्ये अनेक लोकांचे या घोटाळ्यामध्ये संसार उद्ध्वस्त झाले आहे, या अशा नालायकांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांना जेलच्या आत टाकलं पाहिजे. यासाठी आजचा आमचा मोर्चा, आमची मागणी आहे.
आज 22 वर्षापूर्वी जो माननीय सुनील केदार साहेब यांनी जो घोटाळा केला त्या घोटाळ्यात त्यांनी आपल्या राजकीय वजनाचा वापर करून हा प्रकरण 22 वर्ष लांबवलं, न्यायालयीन प्रक्रिया. परंतु आज माननीय मोदीजींच्या नेतृत्वात केंद्रात सरकार आहे, माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात सरकार आहे. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की 22 वर्ष प्रकरण कसं सुरू आहे, त्यामुळे लवकरात लवकर हा प्रकरण निकाली काढावा. त्या अनुषंगाने शासनाने आणि कोर्टाच्या आदेशाने शासनाकडून समिती नियुक्त करण्यात आली. त्या समितीमार्फत 153 कोटी रुपये जो टोटल घोटाळा झाला होता त्यावेळेस त्या सर्वाचे व्याज बट्ट्यासह रक्कम आज 1444 कोटी रुपये वसूल करण्याची अहवाल जयंत पटेल सेवानिवृत्त न्यायाधीश यांच्या नेतृत्वात शासनाकडून होत आहे. ती वसुली सुनील केदार व इतर 5 लोकांकडून त्यांची चल अचल संपत्ती जप्त करून त्याच्याकडून वसूल करावी आणि गोरगरीब जनतेला तो निधी, त्यांचा पैसा वाटप करण्यात यावा, ही या मागणीसाठी हा आंदोलन आहे.
बघू शकता तुम्ही, इकडे कॅमेरा दाख फिरवा, मोठ्या संख्येत, हजारोच्या संख्येत आहे मोर्चा. नक्कीच आणि त्यांची एक मागणी आहे की सर्व शेतकऱ्यांचे पैसे परत द्यावे आणि दोषीवर जे आहे ती कारवाई करण्यात यावी. याच मागणीसाठी रामटेकच्या तहसील कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आलेला आहे. बघत राहा WH news, IPM TV 9. धन्यवाद, नमस्कार.